समजा एखादा पाहुणा जर आपल्या घरात आला, आता मी आले आज तुमच्याकडे, मी ठराविक तेवढंच राहिले तर ठीक आहे हो. समजा आपले 4 दिवस ठिय्या मांडून बसले मी तर 5व्या दिवशी लाथ घालून घालवशील की, ओ मॅडम जावा की तिकडे तुमच्या गावाला. एखादा पाहुणा खरोखर जर समजा आपल्या घरी आला, एखाद दिवस आपण त्याचा पाहुणचार करू, 2 दिवस करू, पण समजा तो पाहुणा जर आपल्याजवळ ठिय्या मांडून जर बसला आणि त्यांना जर चालू केलं, ओ ते TV इकडं ठेवा, तुम्ही इकडं लावा ते TV, मला इकडनं बघायला त्रास होतोय, ती इकडं लावा, हे जर त्याची मर्जी जर तो आपल्या घरात चालवायला लागला, आपण ऐकून घेऊ का? आपण सोसू का ते? आपण सोसणार नाही आहे. मग त्या निसर्गानं आपल्याला इथं पाठवलंय, त्यांना आपल्याला इतकी निर्मिती त्यांना इथं केलेली आहे आपली, आणि आपण त्याच्यात एवढी ढवळाढवळ करायला लागलोय, तो आम्हाला ठेवून घेईल का इथं? म्हणताना मग तो म्हणतोय लवकरच घालवीन बघा तुम्हाला इथून. म्हणून तो दाखवायला लागला एक एक रूप आपल्याला, म्हणून अजून आपण शहाणं व्हायला पाहिजे. आणि आपल्या शरीरावर पण ह्याचे चुकीचे हे व्हायला लागले, आपल्यावरती चांगल्या गोष्टी होत नाही आहे, आपलं शरीर म्हणून साथ देत नाही आहे. आता बघा 30-35 नंतरच गुडघे दुखायला चालू आहेत. पहिल्या आज्या अजून बघा, जुन्या जुन्या आज्या ज्यांच्या घरी आहेत आत्ता 70 वर्षाच्या वगैरे, अजून छान शिळी भाकरी चावून खातात, त्या खातात की नाही? खरं आत्ताच्या पोरींना खात नाहीत, भाकरी नको, मुळात गरमच भाकरी खायला नको असते, शिळी तर लांबची कहाणी, चपाती पाहिजे असते. मग ही चपाती खरं जी आहे, ही लहान बाळाला चपाती कुणी शिकवली, कुणी दाखवली, कुणी दाखवली सांगा? हा, त्या बाळ जेव्हा जन्माला आलं त्या बाळाला भाकरी आणि चपातीतला फरक माहीत होता का? कुणी दाखवला तो फरक? आम्ही दाखवला तो फरक. का? तर काय असतं की चपातीचं कणिक, यांना पण आता बऱ्याच जणांना सगळं माहीत आहे काय असतं, तेव्हा चपातीचं कणिक हे मळून ठेवता येतं. एकदा मळून ठेवलं की तासा 2 तासांनी चपाती केली की मऊसूत चपाती होते, म्हणून मळून ठेवतात ते. खरं ते तासा 2 तासाचं आता असं झाले, 2-2 दिवसावर गेले. मळतात, 4 लाटायची, फ्रीजमध्ये ठेवायची कणिक, आणि मग ते आणि पाहिजे की ते काढा कणिक, लाटा करा. अरे बाबा, खरं त्याच्यात जीवनसत्व राहील का ते? एवढं दिवस तुम्ही एवढं कराल तर त्याला नियम आहे, अर्धा तास फार तर तासभर कणिक मळून ठेवली म्हणजे संपला विषय. तेवढ्यावर त्या चपात्या करायच्या असतात आणि खायच्या असतात. आणि ह्या चपात्या करायला लाटायला सोपं जातं, परत परत करत करायला बसायला लागत नाही. म्हणून बायकांनी शक्कल काढली, आयानीच काढलं की बाबा चपाती केलेली उत्तम, भाकरी केव्हा थापत बसायची, का तर भाकरी करायला लागली कंटिन्यूस तिथंच थांबून करावं लागतं, सोडून जाऊन चालत नाही भाकरी. आणि ते नव्हे ते त्याला मळायला लागतं भाकरीला, आणि प्रत्येक भाकरीला मळून घेतलं पाहिजे, होय की नाही? चपातीचं तसं नाही ना, एकदा लागदा मळून ठेवला आपला की गोळं केलं की मोकळं.
पण भाकरी आणि चपातीतला फरक बघितला का कधी? ताजी भाकरी असू दे, आपली ताजी भाकरी अशा हातात धरा आणि चपाती पण अशा हातात धरा, लुळबुळी कुठली असतं? असते की नाही? मग जसं चपाती आपली बाळं खायला लागल्यात ना, ती चपाती जशी लिळीबिळी असते तशीच आपली बाळं लिळीबिळी व्हायला लागली. आपण जे भाकरी खाणारे आहेत, जुनी माणसं आहेत, खरोखर बघा ते भाकरी खात आलेत त्या लोक कसे आहेत बघा, अजून भाकरीसारखेच कणखर आहेत ते. सगळ्याच गोष्टी त्यांच्या कणखर आहेत. इथं आमचं तिशी ओलांडलं म्हणलं की साधं हळदी कुंकवाला एक दोघींना जर पाठवलं सांगायला, एखादी वरच्या रूमवरती राहत असली ना, ही तिशी पस्तीशीतली खालीच थांबते, दुसरीला म्हणते तुझा सांगून ये, नाहीतर खालीच राहून हाक मारतात, ओ खाली या. का पायरी चढायची होत नाही. अरे 30-35 ही गत तुमची, हे कशामुळे व्हायला लागले? चपातीमुळं. आणि हे डॉक्टरांनी सुद्धा मान्य केलेलं आहे. चपाती खाल्लेल्याचं जर तुम्ही सगळं बघायला गेलात तर चपाती खाणाऱ्या लोकांचं हे खरोखर डॉक्टरांनी सुद्धा मान्य केलेलं आहे की बाबा चपाती खाणाऱ्यांच्या शरीराची हेच अवस्था आहे. म्हणून एक लिमिट ठेवा त्याला काहीतरी. पूर्वीच्या लोकांच्या चपाती आठवड्यातून एका दिवशी, कुणाकुणाच्या घरी तर 15 दिवसातनं एकदा बनायची, आणि कुणाकुणाच्यात कसं पुरुषांचे उपवास ज्या दिवशी असायचे ना आठवड्यातून एक दिवस, तेव्हाच फक्त चपाती केली जायची उपवास सोडण्यासाठी म्हणून, त्या व्यतिरिक्त नाही. आता नाही, आता बघा, आता भाकरीच कधीतरी होते आणि त्यामुळंच मग मुलं भाकरी खात नाही आहेत, त्यांच्या अंगात तेवढी शक्ती ताकदच राहत नाही. हे झालं. परत पहिलं, आत्ता शेंगदाणे कशात भाजताय तुम्ही? कढईत भाजतात. का तर मुळात भाकरीच तुम्ही करत नाही तर तुमच्यात लोखंडी तवा येणार कुठून? चपात्याच रोज लाटताय. ते आहेत की जर्मनचे तवे आपले चपातीसाठी स्पेशल, नाहीतर नॉनस्टिक तेच आहे. त्यामुळं शेंगदाणे हे भाजले जातात, हे कढईत भाजले जातात. खरं पहिलं जे होतं शेंगदाणे तव्यामध्ये भाजले जायचे. का तर आपल्या शरीराला लोहाची गरज असते, लोहाची गरज असते. मग ती लोहाची गरज काय आपण रोज जरा एवढा एवढा चुरा ताटाला लावून घ्यायचा का चटणीसारखा, ते खायचंय का? मग ती लोहाची गरज कुठून भागायची? तर जेव्हा हे भाकरी तव्यात केली जायची किंवा हे शेंगदाणे तव्यात भाजले जायचे, त्या तव्यातील तो गरम झालेला लोह जो जे गरजेचा असतो शरीराला तो त्यात उतरत होता आणि तो शरीराला आपल्याला मिळत होता. मग तेच आता मुलांचं बंद झालंय. आता मुळात शेंगदाणे हे असे आम्ही कढईत भाजणार, जर्मनच्या झालं कढईत भाजून देतो शेंगदाणे, पण ते पण मुलं शेंगदाणे किती खातात. आता मुलांचं मधल्या वेळेचं शाळेतलं खाणं काय आहे? पहिलं काय खात होते शाळेला आपण तुम्ही जात होतात तेव्हा काय खात होतात? मधल्या सुट्टीत खायचं फुटाणे, गुळ शेंगदाणे ह्या गोष्टी असायच्या. आता पोरं काय खातात?
कुरमुर मुरमुर, हा ते वेपर्स, ते कुरमुर मुरमुर फॅन खाली ठेवलं तर किती वेळ राहील? एक सेकंद पण राहत नाही, बरोबर आहे का? मग ती पोरं बी तशीच एक सेकंद पण टिकनातच ती कुठल्या संकटाला तोंड द्यायला नाहीच तेवढी अंगात ताकद त्यांच्या, हा पण नाही. एखाद्या लहान बाळाला आता नवरा बायको एका दिवशी सुट्टी दिवशी गावाला जात्यात, एक दिवस त्याला फिरवून आणलं की दुसऱ्या दिवशी डॉक्टरला भेट द्यायलाच लागते. हमखास ठरलेला आहे ते. डॉक्टर विचारतोय, काय काल सुट्टी आहे, कुठे गेलता वाटतं, विचारतोय डॉक्टर. का जरा ते माहीतच झालंय डॉक्टरना पण. मग ह्या ज्या गोष्टी आहेत खायच्या, ह्या कुणी बदल करायला पाहिजे आता? आयानीच करायला पाहिजे ना, आयानी बदल करायला पाहिजेत. मग हे आयानी पहिला आता तुम्ही बाबा की हे करा, का तर बाळाचं हे सगळं जे आत्ता आलेलं आहे हे सगळं शॉर्ट शॉर्ट आहे, म्हणजे काय कमी वेळेत पटकन होतं, पटकन सगळ्या गोष्टी मिळतात, पटपट होते. खरं जसं ह्या गोष्टी शॉर्टमध्ये यायला लागल्या तसं आपलं आयुष्य पण शॉर्ट शॉर्ट व्हायला लागले म्हणताना. मग आपण आपल्या बाळाला आशीर्वाद जो देतो, उदंड आयुष्य मिळू दे म्हणतोय, पण ते उदंड आयुष्य मिळू दे हे असं देण्यापेक्षा तिथून द्या, खरोखर त्याला उदंड आयुष्य मिळेल. ते नुसता आशीर्वाद हात असा करून उदंड आयुष्य मिळणार नाही आहे. त्या गोष्टी आपण जर केलो तर बाळाला उदंड आयुष्य मिळणार आहे. आणि म्हणून ह्या गोष्टी पहिला चालू करा. आपल्या आसपासचे आपले जे कोण असतील ह्या गोष्टी करत असतील त्यांना पण सांगा की बाबा ह्या गोष्टी तुम्ही करू नका. आणि आता आम्ही बाळांना बाहेर मातीत खेळायला जाऊच देत नाही. हे जाऊ नको, शी आहे, शी आहे, शी लागेल तिथं, ये असं. आणि आता म्हणून काय झालंय बघा, बऱ्याच शाळेत वगैरे ह्या ॲक्टिव्हिटी आता पैसे देऊन करायला घ्यायला लागल्यात. आता पैसे भरून करायचं ते, त्या बाळाला चिखलात सोडायला ह्याला आता हे पैसे घ्यायला लागलेत. आता हे असं धंदा झाला ह्या, हे उद्योग. म्हणजे आमच्या दारातल्या मातीत आम्ही हे नको शी आहे जाऊ नको, शी आहे जाऊ नको म्हणून बाळाला म्हणणार, आणि तिथं पैसे देऊन मग ते खेळ खेळायला तिथं आम्ही पाठवतो. त्यापेक्षा खेळू दे ना बाळ तिथं मातीत खेळू दे, मातीत खेळून झालं की करायचं स्वच्छ आपण त्याला व्यवस्थित परत एकदा परत. मग हे बदल जे काय व्हायला लागलेत, हे की कसे बदल व्हायला लागलेत बघा, किती बदल आपण करायला, किती ह्यातले बरोबर आहेत आणि किती चुकीचे आहेत. आता पहिल्याच्या पूर्वीच्या लोकांचं जर बघायला गेलात, 15 दिवसातून महिन्यातून बाजार भरायचा, तो पण लांब गावाला असायचा, कुठंतरी एका ठिकाणी जे सगळ्या गावचे लोक तिथंच जायचे आणि तिथून बाजार भरून आणला जायचा. मग एखाद वेळेस समजा एखाद्यांच्या घरात पाहुणे आले, त्यांच्या घरात एखादी वस्तू संपलेली आहे, बिनधास्त दुसऱ्याकडे शेजाऱ्याकडे मागायला जात होते, बिनदिक्कत अगदी. का तर त्यांनाही माहिती आहे की बाबा आपण आज त्यांच्याकडे मागायला लागलो, पण उद्या कदाचित त्यांना कधीतरी गरज पडेल, कधीतरी ते माझ्याकडे येतील. एकमेकाला म्हणजे सांभाळून सगळं चालत होतं, मग एकमेकाच्या गरजा भागवल्या जात होत्या आणि म्हणून सगळ्या लोकांच्या मध्ये त्यावेळी माया होती, का तर एकमेकाला एकमेकाची गरज पडत होती. आत्ता कसं झालंय, आत्ता एक वांग मागितलं तरी पण दारात येतंय म्हणून, हा, ऑनलाईन ते झोमॅटोवरनं जेवण बी दारातच येते. आता फोन केला की ते दारात आणून देतात, जेवायला जायचं नशीब तरी चावून अजून खातोय आपण. होय, मग हे सगळं दारात मिळाल्यामुळं माणसाच्या मनात असे भाव तयार व्हायला लागले की बाबा मला ह्यांची काय गरज आहे, मला काय ह्यांच्यातून माझं काय अडत नाही, मला सगळं मिळते. आता एक फोन केलो की मला माझ्या दारात सगळं मिळते, मला काय करायचं, नाही बोलले तर नाही बोलले, गेले उडत. ही आमची भावना झाली आणि ह्यामुळं माया, ममता, माणुसकी ही सगळी कमी झाली.